नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आता आपल्याला मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मालिका आता एका वेगळ्याच वळणावर गेलेली आहे. म्हणजेच रविराज हा अर्जुनचा रागराग करत होता, पण मात्र तो आता मधुभाऊंच्या केसमध्ये अर्जुनची मदत करताना आपल्याला दिसणार आहे. दामिनीच्या बोलण्यावरून महिपतने तिथे दुसरा मृतदेह ठेवल्यामुळे आता मालिका एका वेगळ्याच वळणावर गेली आहे. रविराजला सुद्धा हे कळालं आहे की आता मधुभाऊ हे निर्दोष आहेत आणि त्यांना कोणीतरी फसवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचमुळे आपल्याला पुढे असं पाहायला मिळेल की आता रविराज त्याची पूर्ण साथ अर्जुनला देतो आणि ही केस जिंकवण्याचा प्रयत्न करतो. आणि ज्यावेळेस कोर्टामध्ये सिनियर आणि ज्युनियर एकत्र येतात ते दामिनीला आता तोंडावरच पाडतात. एका मागोमाग एक कोर्टात पुरावे सादर करत आता अर्जुन हे कोर्टात सिद्ध करतो की हरीश काकाचा खून महिपतनेच केला आहे. एवढंच नाही तर महिपतने ज्या माणसाला खोटा हरीश म्हणून मेसेज करायला सांगितलं होतं त्या माणसाला देखील अर्जुन आणि चैतन्य पकडून कोर्टात उभे करतात. तर आता राहिली बाजू विलासच्या खुनाची, तर त्या केसबद्दलसुद्धा रविराज आता अर्जुनची मदत करू लागतो. तर आता प्रिया, महिपत आणि नागराज हे चांगलेच घाबरलेले असतात, कारण नागराजचाही खरा चेहरा रविराजसमोर येणार असतो. त्याचमुळे नागराज आता महिपतला सांगत असतो की काही करून या केसपासून दादाला लांब ठेवायला पाहिजे, त्याचा जीव प्रतिमामध्ये अडकला आहे. त्याचमुळे आपण प्रतिमाला जर काहीतरी केलं ना तर तो नक्कीच या केसमधून बाहेर होईल आणि त्याचं लक्ष प्रतिमावरच असेल. तर आता हाच मूर्खपणा करत महिपत प्रतिमाच्या गाडीवर हल्ला करून तिला मारण्याचा प्रयत्न करतो. तर आता गाडीचा मोठा अपघात झाल्यामुळे प्रतिमा मृत्यूच्या दारात असते आणि तिला आता रक्ताची गरज असते. तर आता रविराजला माहिती असतं की तन्वी आणि प्रियाचं रक्त एकच आहे, त्याचमुळे तो आता प्रियाला रक्त देण्यासाठी सांगतो. तर प्रिया आता वारंवार नकार देत असते, पण तिच्याकडेही आता कोणताही ऑप्शन उरलेला नसतो. प्रिया रक्त द्यायला जाते त्यावेळेस आता डॉक्टर सांगतात की या मुलीचं रक्त मॅच होत नाही आहे. ते दुसरीकडे सायली देखील ब्लड डोनेट करायला जाते आणि तिचं रक्त प्रतिमासोबत मॅच होतं. त्यावेळेस आता कोणाच्याही लक्षात येत नाही, पण मात्र रविराजने हे लक्षात ठेवलेलं असतं. प्रतिमा पूर्णपणे बरी झाल्यानंतर तो आता नकळतच सायलीचे DNA reports काढतो. तर ही गोष्ट फक्त रविराजला माहिती असते की प्रतिमा आणि तन्वीचं रक्त एकच आहे. पण ज्यावेळेस प्रतिमाला रक्ताची गरज पडली तर आपल्या तन्वीचं रक्त मॅच झालं नाही आणि सायलीने रक्त डोनेट केलं. तर याच गोष्टीचा विचार करत त्याला झोप लागत नसते. त्याचमुळे तो आता रिपोर्ट्स काढतो आणि सायलीचे DNA reports match होतात. त्यानंतर आता रविराजचे डोळे उघडतात आणि तो DNA रिपोर्ट्सच नाही तर सगळे काही पुरावे जे प्रियाने त्याला दिलेले असतात ते सगळे तो आता पुन्हा एकदा तपासून घेतो. आणि अखेर रविराज हा प्रतिमाला सत्य सांगतो की आपली मुलगी प्रिया नाही तर सायली आहे. त्यानंतर रविराज आणि प्रतिमा दोन्हीही सुभेदारांच्या घरात येतात आणि ते आनंदानेच आता सायलीला मिठी मारतात. तर कोणालाही समजत नसतं की नक्की काय झालं आहे. तर प्रतिमा आता रडतच पूर्णाजींना म्हणते की ही तुमची खरी तन्वी आहे. तर आता प्रतिमाचं हे बोलणं ऐकल्यानंतर प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. तर मित्रांनो, लवकरच येणाऱ्या पुढील भागांमध्ये आपल्याला हा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अशाच पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.